श्री स्वामी समर्थ, जय शिवराय मंडळी. निसर्ग जादूगार का आहे हे मी तुम्हाला आता दाखवते आहे. इथे माझ्यासमोर एवढं लख्ख कडक ऊन पडलेलं आहे आणि इथे समोर जे माझ्या डोंगर दिसत आहे तिथे अगदी भरभरून पाऊस पडत आहे. हे बघा, मी तुम्हाला क्लोज करून दाखवते. इतका जोरात इथे पाऊस पडत आहे आणि माझ्यासमोर मात्र ऊन आहे का, म्हणजे आता थोड्या वेळाने तो पाऊस इथे माझ्याकडे येणार आहे. हे चिन्ह मला इथून दिसत आहेत. तर असे मला असे संकेत मिळत असतात. खरंच खूप मजा येते हे बघताना की तिथे समोर तर पाऊस पडत आहे पण माझ्याकडे ऊन आहे, म्हणजे थोड्या वेळाने माझ्याकडे पाऊस येणार आहे. मजा आहे की नाही? आणि आज मी माझ्या लाल राणीला आणलेला आहे इंजिन ऑइल चेंज करण्यासाठी. आता तुम्ही म्हणत असाल हिची एवढी हालत खराब आहे, गंजली आहे, असं का ठेवलं आहे हिला, विकून का नाही टाकत किंवा काही हिला सोल्ड का नाही करत, तर का ही माझी आणि माझ्या अहोंच्या प्रेमाची निशाणी आहे. ही आम्ही घेतलेली सगळ्यात पहिली गाडी आहे, त्याच्यामुळे ही कितीही खराब झाली ना तरी आम्ही दोघं कधीच विकणार नाही. ह्याच्या आमच्या खूप आठवणी आहेत. आज मी बनवते आहे मालवणी चिकन, ते सुद्धा एक स्पेशल तडका देऊन. नक्की बघा ही रेसिपी, तुम्हाला सुद्धा आवडेल. आता एवढं सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवते आहे, ह्याच्यात मी काय काय वापरते आणि स्पेशल मॅजिक पावभाजी मसाल्याचं, कारण मी पावभाजी मसाला वापरतेच. आणि ह्याला मी मॅरिनेट करून ठेवलेले आहे आलं लसूण आणि मसाल्याने, आपल्या मालवणी मसाल्याने. आलं लसूण मी किसूनच टाकते, पेस्ट वापरत नाही. आता सर्व कढईमध्ये मी जरा नरम व्हायला टाकते. ऑब्व्हियसली मी पहिली कोथिंबीरसुद्धा फोडणीला टाकते आणि ह्याच्यात आता थोडंसं बटर टाकत आहे मी, त्याने टेस्ट छान येते. आता हे मी टाकत आहे पावभाजी मसाला आणि हे टाकत आहे आपली कसुरी मेथी. कसुरी मेथी आणि पावभाजी मसाला स्टार्टिंगलाच कांदा टोमॅटो परतताना टाकायचा, म्हणजे त्याची जी टेस्ट येते ना चिकनच्या ग्रेव्हीला, खूप सुंदर अरोमा येतो ह्याचा. तुम्ही कधी ट्राय करून बघा. तुम्ही कधी टाकला नसेल पावभाजी मसाला, गरम मसाल्याच्या ऐवजी मी ही पावभाजी मसाला टाकते, खूप सुंदर लागतो. आता आपली हळद नेहमीची आणि माझा हा गावठी मसाला आहे, म्हणजे मी रेडीच करते, घरीच रेडी करते, आम्ही स्वतः रेडी करतो तो आहे. आता ही ग्रेव्ही थोडीशी अजून सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून मी आता ह्याच्यावरती चिकनमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी करत आहे. त्याच्यात आपलं मॅरिनेट केलेलं मी चिकन टाकलेलं आहे. मी मालवणी मसाला टाकला नाही परत, कारण मॅरिनेशनला मी मालवणी मसाला ऑलरेडी टाकला होता ह्याच्यामध्ये आणि मालवणी मसाल्याशिवाय तर आपलं पान हलत नाही आहे, हे तर माहीतच असेल तुम्हाला. आता हे थोडंसं मी शिजायला टाकत आहे. ह्याच्यात गरम पाणी टाकलेलं आहे मी आणि आता ह्याच्यात झाकण ठेवून त्याच्यावरती थोडंसं पाणी ठेवून आपण टाकतो. हे नेहमीची म्हणजे माझ्या मम्मीपासूनची ही पद्धत मला ही माहिती आहे की आता हे पाणी गरम झालं की हे त्या आपल्या ग्रेव्हीमध्ये कुठल्याही ॲड करायचं. आणि हे आपलं वाटप कांदा खोबरं गरम मसाल्याचं माझ्याकडे रेडी होतं, तर थोडंसं मला लागेल तेवढंच मी ह्याच्यात टाकणार आहे, जास्त वाटप नाही टाकणार कारण मला ग्रेव्ही खूप छोटी म्हणजे थोडीशीच करायची होती म्हणून. आता मी ह्याच्यात वाटप टाकलेलं आहे आणि आता ह्याच्यात मी थोडंसं मिक्स करून गरम करत ठेवलं.
डाडा, रेडी आहे आपलं मालवणी झणझणीत चिकन. या खायला. मित्रांनो, लाईफ तुमची आहे, त्यामुळे तुमचा संघर्ष हा तुम्हालाच करावा लागणार आहे. बाकीचे फक्त मजा बघायला येणार आहेत. त्यामुळे सगळ्यांशी जेवढ्याच तेवढं वागा, सगळ्यांना सगळंच सांगू नका, कारण काही मित्राच्या रूपात शत्रू, शत्रू नाही, शत्रूपेक्षा जास्त घातक लोकं असतात. त्याच्यामुळे तुम्ही कधी हरताय आणि कधी ते तुमची मजा बघताय आणि कधी खदखदून हसतायत ह्याची ती वाट बघत असतात. त्याच्यामुळे सगळ्यांनाच तुमचे सगळे प्लॅन सांगत जाऊ नका, कारण तुमचं यशच तुमचं संघर्ष सांगेल, तुमचा संयम सांगेल. त्याच्यामुळे आजचा हा तुमचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्यासुद्धा ह्या संघर्षाला थोडीशी तुमची साथ द्या. द्याल ना? मला माहिती आहे तुम्ही मला साथ देणार. Thank you so much.